कधी कधी जी व्यक्ती तुमच्या सर्वात जवळची असते तीच तुमचं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न करते. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मनमोकळ्या गोष्टीमध्ये. आज सांगणार आहोत एक अशी खरी घटना जिथं पत्नीनेच प्रियकरासोबत नवऱ्याचा जीव घ्यायचा डाव रचला. ही गोष्ट आहे शीला सुरेश खालापुरे, संभाजीनगरमधली. शीला आणि सुरेश एक साधं कुटुंब, दोन मुलं, घर चालवण्यासाठी सुरेश रिक्षा चालवत असे. पण या सगळ्याच्या आड शीला एका परपुरुषाशी म्हणजेच राजू खैरेशी प्रेमसंबंध ठेवत होती. एक रात्री घडली अशी घटना जी थेट खुनाच्या प्रयत्नात बदलली. रात्री एक वाजता शीला आणि तिचा प्रियकर राजूने मिळून सुरेश खालापुरे याचा गळा घोटून ठार मारण्याचा प्रयत्न केला. राजूने चक्क टोपी गळ्यावर घट्ट आवळली, तर शीला जी त्याच्या शेजारी होती तिने स्वतःच्या नवऱ्याचे हात पकडून त्याचा श्वास बंद करण्याचा प्रयत्न केला. पण नियती काहीतरी वेगळंच लिहून आली होती. सुरेश याने शेवटची धडपडत आरडाओरडा केला. घर मालकाने आवाज ऐकून टाळ्या वाजवल्या आणि त्या क्षणी शीला मागच्या दरवाज्यातून पसार झाली. राजू मात्र पकडला गेला आणि लोकांनी त्याला अगोदर बेदम मारलं आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं. सुरेश म्हणजे थोडक्यात सुरेशचा जीव वाचला, पण प्रश्न अजून तसाच आहे. एक बायको जी तुम्हाला प्रेमाने खाऊ घालते तीच तुमचा खून करण्याचा प्रयत्न करते, हे कसं स्वीकारायचं? ही गोष्ट सत्य आहे, वास्तव्यात घडलेली आहे आणि हृदय पिळून टाकणारी. तुम्हाला काय वाटतंय, खरंच अशा घटनामागे फक्त प्रेम असतं की स्वतःचं विकृत स्वार्थ? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच घटनासाठी मन मोकळ्या गोष्टीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका मनाला हलवणाऱ्या गोष्टीसह. धन्यवाद मित्रांनो.